सुवर्ण खानदेश लाईव्ह न्यूजमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. मैत्रेय ग्रुप ऑफ कंपनीमध्ये गुंतवणूक केलेल्या ठेवीदारांचा फसवणुकीचा प्रश्न गेल्या अनेक वर्षांपासून प्रलंबित आहे. अशात एक आशादायी बातमी समोर आली आहे, ती म्हणजे राज्याचे गृहराज्यमंत्री श्री योगेश कदम यांच्या अध्यक्षतेखाली मंत्रालयात एक महत्त्वाची बैठक पार पडली आहे. खरं तर ज्यांच्या सातत्याच्या पाठपुराव्याने ही बैठक पार पडली ते म्हणजे पाचोरा भडगावचे आमदार श्री किशोर आप्पा पाटील. गेल्या अनेक वर्षांपासून त्यांनी हा प्रश्न लावून धरला आहे. अधिवेशनात वारंवार त्यांनी या प्रश्नाला न्याय मिळावा म्हणून मागणी केली आहे. तसेच मंत्रालयामध्ये संबंधित अधिकारी असतील, संबंधित मंत्री असतील, त्यांच्याकडे देखील त्यांनी या प्रश्नाचा पाठपुरावा केलेला आहे. आणि आज आपण त्या मंत्रालयातील बैठकीत काय घडलं याबाबत माहिती जाणून घेणार आहोत. आप्पासाहेब, सुवर्ण खानदेश लाईव्ह न्यूजमध्ये तुमचं मनापासून स्वागत.
नाही, धन्यवाद. <clears throat> पण मी पहिल्यांदा या राज्याचे गृहराज्यमंत्री आदरणीय योगेशजी कदम साहेब यांना मनापासून धन्यवाद देईल की त्यांनी मी पत्र दिल्याच्या नंतर क्षणाचाही विलंब न करता राज्यभर आणि राज्यभराच्या बाहेरील गुंतवणूकदारांचा एक सहानुभूतीपूर्वक विचार करून तात्काळ बैठकीचा निर्णय घेतला. त्याबद्दल या राज्याचे गृहराज्यमंत्री आदरणीय योगेश कदम साहेबांचे मी मनापासून आभार मानतो. आता परिस्थिती अशी आहे की गेल्या 2000 मला वाटतं 18-19पासून हा विषय चाललेला आहे. त्याच्यात पहिल्यांदा गृहराज्यमंत्री होते दीपकरावजी केसरकर साहेब, त्यानंतर दुसरे राज्यमंत्री होते शंभूराज देसाई आणि आता तिसरे गृहराज्यमंत्री योगेशराव कदम साहेब हे आत्ता आले. दुर्दैवाने <clears throat> मागच्या 2.5 वर्ष राज्यमंत्री कोणी नव्हते आणि ही जी केस आहे ही राज्यमंत्री महोदयांकडे चालले असल्यामुळे मागचे 2.5-3 वर्ष, मागचे 4-5 वर्ष मग ते कोविडमध्ये गेले, राज्यमंत्र्यांची नियुक्तीच झाली नाही आणि म्हणून आपण ती केस घेऊ शकलो नाही. पण तरीसुद्धा माझा पाठपुरावा चालू होता आणि आत्ता सुदैवाने योगेश कदम साहेबांनी ती मीटिंग लावली. पण त्या मीटिंगमध्ये एक अतिशय सकारात्मक पॉझिटिव्ह चर्चा त्या मीटिंगमध्ये झाली. त्या मीटिंगमध्ये मागचं जे जे काय केलेलं होतं त्या सगळ्या गोष्टी पटलावर आल्या आणि त्या आल्यानंतर म्हणजे जरी मीटिंग झालेली नसली तरी त्या सगळ्या अधिकाऱ्यांचेसुद्धा निश्चितपणे आभार मानले पाहिजे, त्यांना धन्यवाद दिले पाहिजे की कुठलीही मीटिंग झालेली नसतानासुद्धा एक चांगल्या पद्धतीचं काम केल्याचं निदर्शनास त्या ठिकाणी आलं. याचं कारण असं आहे की महाराष्ट्रामध्ये जवळपास 450 प्रॉपर्टीज आपल्या EOW विभागाने, पोलीस विभागाने त्या सर्च केल्या आणि त्या सर्च करून कोर्टासमोर त्या नेल्या. त्या सर्च करणंही इतकं काही साधा सोपा विषय नव्हता, कारण त्या मैत्रेय कंपनीच्या सगळ्या संचालकांनी, चेअरमननी त्या सगळ्या प्रॉपर्टींचा इतका गुंता वाढवलेला होता की माझी प्रॉपर्टी तुमच्या नावाने, तुमची प्रॉपर्टी त्यांच्या नावाने, त्याच्यामुळे सर्च करणंसुद्धा जिकिरीचं होतं. पण त्यांनी 450च्या 450 प्रॉपर्ट्या महाराष्ट्रातल्या सर्च केल्या. त्या सर्च करून काहीतरी 300-325 प्रॉपर्टींना आता लिलावाची परवानगी माननीय न्यायालयाने दिली. ती परवानगी दिल्याच्या नंतर आपल्या EOW विभागाने, गृह विभागाने मिळून एक पॅनल त्या ठिकाणी उभं केलं. म्हणजे त्या लोकांना एक एजन्सी आहे, त्या एजन्सीला ते काम दिलं. त्या एजन्सीने त्या प्रॉपर्टीची व्हॅल्युएशन काढायची आहे. व्हॅल्युएशन काढून मग तिची लिलाव प्रक्रिया चालू करायची आहे. अशा जवळपास 300-350 प्रॉपर्टींची मला वाटतं काहीतरी 1200-1400 कोटी रुपयाचं व्हॅल्युएशन त्याचं आलेलं आहे. आणि आपलं जर का एकूण देणं म्हणजे जवळपास 29 लाख जे गुंतवणूकदार आहेत त्या 29 लाख गुंतवणूकदारांचं 2,500 कोटी रुपयाचं घेणं मैत्रेय कंपनीकडे आहे. आणि आत्ता ज्या प्रॉपर्ट्या आहेत सर्च झाल्या आहेत त्या काहीतरी 1200-1400 कोटी रुपयाच्या व्हॅल्युएशनच्या प्रॉपर्ट्या आपल्याला सर्च झालेल्या आहेत. इतर राज्यांचा जर का आपण तपास केला तर जवळपास एखादी हजार प्रॉपर्टी अजूनही इतर राज्यांमध्ये आहे. म्हणजे गुंतवणूकदारांची गुंतवणूक आहे 2500 कोटी. आपल्या महाराष्ट्रातल्या ज्या मैत्रेय कंपनीच्या प्रॉपर्टीज होत्या त्यांची व्हॅल्युएशन आहे 1200-1500 कोटी. आता हे जे व्हॅल्युएशन आहे हे त्या काळात काढलेलं व्हॅल्युएशन आहे. आता त्याला 5-7 वर्ष उलटले आणि ह्या 5-7 वर्षाच्या नंतर पुन्हा त्याचं व्हॅल्युएशन वाढलेलं आहे. तर आता माननीय राज्यमंत्री महोदयांनी संबंधित एजन्सीजना आव्हान केलेलं आहे, सूचना केलेल्या आहेत की येणाऱ्या महिन्याभराच्या आत ज्या इतर राज्यांमधल्या प्रॉपर्टी आहेत त्या प्रॉपर्ट्या सर्च करून त्यांचे सगळे कागदपत्र, अहवाल ह्या एक महिन्याच्या आत माननीय राज्यमंत्री महोदयांकडे तो आणायचा आहे. तो अहवाल आल्याच्या नंतर आपल्या राज्याचे जे मुख्य सचिव आहेत ते मुख्य सचिव इतर राज्यातल्या मुख्य सचिवांशी चर्चा करून ह्या प्रॉपर्ट्या आपल्याला तात्काळ ताब्यात कशा घेता येतील त्या न्यायालयासमोर दाखवून न्यायालयाकडून आपल्याला लिलावाची प्रक्रिया कशी राबवता येईल ह्या सगळ्या प्रयत्नांसाठी 8 महिन्याचा कार्यकाळ, 6 महिन्याचा कार्यकाळ ह्या सगळ्या एजन्सीजला दिल्याच्या सूचना माननीय मंत्री महोदयांनी दिलेल्या आहेत. त्याच्यामुळे मला खात्री आहे की एक महिन्यानंतर अहवाल येईल, 6 महिन्यानंतर ही सगळी कारवाई जवळपास झालेली असेल आणि प्रयत्न असा आहे की येणाऱ्या 8-10 महिन्यात प्रत्येक गुंतवणूकदारापर्यंत न्यायालयाने दिलेल्या निर्देशानुसार या प्रत्येक गुंतवणूकदाराला आपल्याला कशा पद्धतीचा परतावा करता येईल याचा प्रयत्न आपला 100% चालला आहे.
एक महत्त्वाचा प्रश्न आहे तो म्हणजे मैत्रेयचा जो प्रश्न बाहेर आला त्यानंतर गुंतवणूकदारांनी तुमच्याकडे मागणी केली की त्या संदर्भातला पाठपुरावा केला पाहिजे आणि तुम्ही सातत्यानं तो पाठपुरावा तिकडे मंत्रालयापर्यंत करतायत, यामुळे लोकांचा तुमच्यावर विश्वास वाढलेला आहे. यामुळे तुम्ही गुंतवणूकदारांना काय सांगाल, म्हणजे आगामी काही महिन्यांसाठी वाद होतात खालच्या पातळीवर त्यासाठी?
मी पहिल्यांदा तर सगळ्या गुंतवणूकदारांचे मनापासून आभार मानेल, त्यांना धन्यवाद देईल की मागचा एक काळ असा होता की एजंट आणि गुंतवणूकदारांमध्ये प्रचंड वाद चालू झाले होते आणि ते वाद चव्हाट्यावर येऊन प्रत्येक पोलीस स्टेशनपर्यंत हे वाद जायला लागले. त्यावेळेस मी आपल्याच माध्यमातून सगळ्या गुंतवणूकदारांना आव्हान केलं होतं की याच्यातले जर का आपण एजंट पाहिले तर मला वाटतं 70% महिला आहेत आणि 30% पुरुष आहेत. आणि मग महिलाच्या घरी जाऊन तिथं काहीतरी वेडंवाकडं करून आणखी ह्या प्रकरणाला काहीतरी वेगळं वळण लावण्यापेक्षा यांनी सगळ्यांनी शांतता पाळावी अशा पद्धतीचं आव्हान करून महाराष्ट्रातले जेवढे पोलीस SP आहेत ह्या सगळ्या महाराष्ट्रातल्या SPंना गृह मंत्रालयाकडूनच फोन करून यांच्या सगळ्यांचं आपण प्रत्येक पोलीस स्टेशननिहाय, जिल्हानिहाय ज्याचं ज्याची गुंतवणूक आहे त्या सगळ्यांना आव्हान केलं होतं की तुम्ही कोणाचकडे जाण्याची आवश्यकता नाही, एजंटकडे जाण्याची आवश्यकता नाही, तुमची नोंद तुम्ही त्या पोलीस स्टेशनला करा. आणि त्याच्यावरूनच हा 29 लाख लोकांचा आकडा हा आपल्याला पोलीस स्टेशनवरूनच आलेला आहे. आणि म्हणून तेव्हापासून बऱ्यापैकी गुंतवणूकदारांनी जे भांडण करायचं ते थांबवलं, कारण त्याला पुन्हा वेगळं वळण लागलं तर पुन्हा गुंतवणूकदारांनाच अडचणींचा सामना करावा लागणार आहे. त्याच्यामुळे अजूनही आपल्या माध्यमातून मी महाराष्ट्रातल्या सगळ्या मैत्रेयच्या गुंतवणूकदारांना आव्हान करेल की आपण आता अंतिम टप्प्यापर्यंत आलेलो आहोत. आता शेवटच्या टप्प्याकडे आपण वळलेलो आहोत. 5-7 वर्ष गेले, पण मला अभिमानाने सांगावंसं वाटतं, आपल्या युतीच्या सरकारचे मनापासून आभार मानावेसे वाटतं, आपलं गृहराज्यमंत्र्याचे आणि गृह विभागाचे किंवा EOWचे मनापासून आभार मानावेसे वाटतं की मला वाटतं ही महाराष्ट्राच्या इतिहासातली MPDAचा गुन्हा दाखल असलेली कदाचित पहिली केस अशी ठरेल की ज्या लोकांनी गुंतवणूक केली त्यांचा 100% परतावा मिळणारी ही महाराष्ट्रातली कदाचित पहिली केस असेल. त्याच्यामुळे माझं आपल्या माध्यमातून महाराष्ट्रातल्या सगळ्या मैत्रेयच्या गुंतवणूकदारांना आव्हान आहे की आपण आता अंतिम टप्प्याकडे आलेलो आहोत. आपण कुठेही आपला तोल हा ढासळू न देता शांतता ठेवून येणाऱ्या वर्षभरात आपल्यापर्यंत पैसा मिळेल अशा पद्धतीची खात्री आता मला झालेली आहे. फक्त गव्हर्नमेंटचं काम आहे, खूप गुंता असलेलं काम आहे, खूप मोठं काम आहे. सगळ्या प्रॉपर्ट्या सर्च करणे, त्यांना परवानगी घेणे, त्याचा लिलाव करणे, त्याचं व्हॅल्युएशन काढणे, तो पैसा कोर्टात जमा करणे, तो ह्या 29 लाख लोकांपर्यंत डिव्हाइड करून वाटणे, नेमकं कोर्ट काय निर्देश करतं, कशा पद्धतीने पैसा द्यायचा आहे, याचा सगळा विचार करायला, कारण ही केस फक्त पाचोरा तालुक्याची नाही, ही पूर्ण महाराष्ट्र आणि महाराष्ट्राच्या बाहेरसुद्धा अनेक गुंतवणूकदार याच्यामध्ये आहेत. त्याच्यामुळे त्याला आपल्याला कशा पद्धतीने सुरळीतरित्या जाता येईल याचा प्रयत्न आपण 100% करतो आहोत. त्याच्यामुळे राज्यातल्या सर्व मैत्रेयच्या गुंतवणूकदारांनी शांतता पाळावी एवढं एक आव्हान या निमित्तानं मी करणार.
धन्यवाद आप्पासाहेब दिलेल्या सविस्तर माहितीसाठी. तर हे होते पाचोरा भडगावचे विद्यमान आमदार श्री किशोरआप्पा पाटील. त्यांनी मैत्रेय गुंतवणूकदारांचा जो काही प्रश्न आहे त्या संदर्भात सविस्तरपणे माहिती दिली आहे, तसेच शांतता बाळगण्याचं त्यांनी आवाहन केलेलं आहे. Chandrakant Dusane, Suvarna Khandesh live news, Pachora.